नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण सोयाबीनमध्ये दही घालून अगदी छान मुलांच्या आवडीची रेसिपी करणार आहोत. तुम्ही ही एकदा बनवून दिलात ना तर मुलं तुम्हाला रोजच मागतील, एवढी तुम्हाला मी गॅरंटी देऊन सांगते. चला तर मग हा नेमका काय पदार्थ केलाय ते वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला बघा, एका पातेल्यामध्ये ना साधारण दीड ग्लास इतकं गरम पाणी करून घेतलेलं आहे. थंड पाणी घेतलं तरीसुद्धा चालेल, पण गरम पाण्यामध्ये ना हे सोयाबीन लगेच भिजले जातात. आता इथं एक कप भरून इतके हे सोयाबीन घेतलेले आहेत. आता घेतलेले सोयाबीन आपण ह्या गरम पाण्यामध्ये टाकणार आहोत आणि हे पाच मिनटं भिजत ठेवणार आहोत. जरी तुमच्याकडे वेळ नसेल ना तर उकळत्या पाण्यामध्ये हे दोन मिनटं सोयाबीन शिजून घ्या, म्हणजे लगेच छान असे भिजले जातात. म्हणजे असं ना पाच मिनटंसुद्धा भिजवत ठेवायची गरज पडणार नाही. आता हे छान असे फुललेत. आता आपल्याला काय करायचं, एक चाळण घ्यायची आणि त्याच्यावरती हे काढून घेणार आहोत. म्हणजे आपले हे सोयाबीनसुद्धा थंड होतील आणि ह्याच्यातलं संपूर्ण पाणी जे आहे ना ते निथळलं जाईल. आता थोडंसं आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. बघा, थंड झाल्यानंतर आपल्याला काय करायचं माहिती आहे का, हे सोयाबीन असे पिळून घ्यायचे, कारण ह्याच्यामध्ये बरंच असं पाणी आहे ना म्हणून. आता जसजसे आपण हे सोयाबीन पिळू ना तसतसे दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तुम्हाला सोयाबीनचे फायदे माहिती आहेत का?
सोयाबीन हे एक पौष्टिक कडधान्य आहे ज्याच्यामुळे आपल्या आरोग्याला खूप फायदा होतो. सोयाबीनमध्ये ना प्रथिने, फायबर, लोह असे पोषक तत्वे असतात.
सोयाबीन खाण्याने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते, पचनक्रिया सुधारते, त्याचबरोबर भूक कमी लागते आणि वजनसुद्धा कमी होण्यास मदत होते, असे फायदे आहेत. आता बघा, सर्व सोयाबीन आहेत ना ते छान प्रकारे पिळून घेतलेले आहेत. आता ह्याच्यावरती आपल्याला घालायचं आहे दही. तर दही साधारण इथं अर्धी वाटी इतकं घातलंय, त्याच्यातलं थोडंसं मी दोन चमचे इतकं ठेवलेलं आहे बाजूला. आता तुमचं जर दही पातळ असेल तर ह्याच्यापेक्षा कमी वापरा बरं का. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे ते म्हणजे दोन चमचे मैदा आणि एक चमचा इतका कॉर्नफ्लॉवर. नाही अगदी कॉर्नफ्लॉवर वापरला तरीसुद्धा चालेल. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमच इतकी आलं लसूणची फ्रेश अशी पेस्ट घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालणार आहोत, त्याचबरोबर पाव चमच इतकी हळद घालणार आहोत, ह्याच्यापेक्षा जास्तसुद्धा घालायची नाही. आता इथं मिरपूड घातलेले आहे बघा, साधारण पाव चमच इतकीच, अर्धा चमच इतकं लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखट जर तुमचं तिखट असेल तर पाव चमच घातला तरीसुद्धा चालेल. आता हे आपण हाताने मिसळून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही एखाद्या चमच्याने मिसळून घेऊ शकता, पण असं हाताने मिसळल्यामुळे ना सोयाबीनला दही, बाकीचे सर्व मसाले आणि जे आपण पीठ घातलं का नाही ते सगळीकडे लागले जातात. त्यामुळे असं हाताने चोळून सोयाबीनला घ्यायचं. सोयाबीनमध्ये ना कॅल्शियम आणि व्हिटॅमिन के असते, ज्याच्यामुळे ना हाडंसुद्धा मजबूत होतात बरं का. बघा आता छान असं हे सगळं या सोयाबीनला लावून झालं की आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि एक पाच मिनटं हे मुरवत ठेवणार आहोत. तुमच्याकडे अगदी वेळ नसेल ना, नाही ठेवला तरीसुद्धा चालेल. आता पाच मिनिटानंतर बघा गॅस चालू करून पॅन ठेवला. पॅनमध्ये एक पळी इतकंच तेल घातलेलं आहे आणि आपण जे सोयाबीन बाजूला ठेवलं होतं ना मुरवत ते घालून घेणार आहोत. इथं तर ना हे जे सोयाबीन आहे थोड्याच तेलामध्ये मी फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ना आपण जसे भजे तळून घेतो बघा तसं तळून घेतलात ना तरीसुद्धा चालेल. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला ना तर जास्तीच ऑइली हा पदार्थ होईल, त्यामुळे असं कमीत कमी तेलामध्ये ना असे फ्राय करून घ्यायचे.
गॅस मध्यम ठेवलेला आहे आणि छान हे थोडे हलके क्रिस्पी होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. सतत हलवत राहायचं सगळीकडे, म्हणजे छान प्रकारे असे हे भाजले जातात. बघा अगोदर कसा रंग होता आणि आता बघा छान लालसर झालेत, म्हणजे सगळीकडे हे छान प्रकारे भाजले गेले. हे भाजण्यासाठी जवळजवळ ना चार ते पाच मिनिटं लागलेले आहेत मध्यम आचेवरती. गॅस फास्टसुद्धा करायचा नाही. गॅस हा फास्ट ठेवून जर भाजले ना तर त्याची चव येणार नाही आणि हे ना थोडे सॉफ्ट राहतील, असे छान क्रिस्पीपणा ह्याला येणार नाही म्हणून. आता बघा छान असे फ्राय झाले की आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. मुलांना तुम्ही ना संध्याकाळच्या चटरपटर भुकेसाठी ना असे सोयाबीन फ्राय करून देऊ शकता, म्हणजे असे देखील खायला खूप छान लागतात.
पण आपण ना आणखीन एक अशी स्टेप करणार आहोत जे की मुलांना फार आवडतो हा पदार्थ आणि ते बनवताच फस्त करतील असा. आता त्याच पॅनमध्ये ना एक पळी इतकं तेल घातलंय, अर्धा चमच इतकी आलं लसूणची पेस्ट आणि एक हिरवी मिरची ना मधीतनं चिरून घातलेली आहे. आलं लसूण पेस्टचा कच्चापणा जाऊसपर्यंत छान असं आपल्याला परतून घ्यायचं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहेत काही भाज्या. भाज्या बघा काही काही इथं घेतलेल्या आहेत. एक मध्यम आकाराचा कांदा चौकोनी तुकडे करून घेतले, त्याच सेम सिमला मिरची एक चौकोनी तुकडे केलेत, गाजर उभा चिरून घेतलाय, कोबीसुद्धा उभा चिरून घेतलाय पातळ आणि कांद्याची पात घेतले. तुम्हाला ह्याच्यामध्ये कुठली भाजी आणखीन घालायची असेल ते वापरू शकता किंवा ह्याच्यामध्ये कुठली भाजी आवडत नसेल ती नाही वापरत तरीसुद्धा चालेल. आता सगळ्या भाज्या ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. कांदा घातला, सिमला मिरची, गाजर आणि कोबी मी थोडाच घातलेला आहे. वरून थोडंसं मीठ घालूयात आणि छान असं मिसळून घेणार आहोत. मीठ घातल्यामुळे ना आपल्या भाज्या ह्या लवकर नरम होतील. गॅस फास्ट ठेवलेला आहे. इथं भाज्यांना आपल्याला पाणी सुटू द्यायचं नाही किंवा भाज्या आपल्याला ओव्हरकुक करून घ्यायच्या नाहीत. तुम्हाला थोडक्यात अंदाज आलाच असेल आजच्या रेसिपीचा. तर आज आपण इथं करत आहोत सोया चिली. मुलांना फार आवडते का नाही, मग अतिशय पौष्टिक अशी आपण ही सोया चिली करत आहोत. आता याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे फक्त एक मिनिटासाठी, ह्याच्यापेक्षा जास्त नाही, नाहीतर भाज्यांना पाणी सुटेल. बघा हलक्याच भाज्या नरम झालेल्या आहेत, ह्याच्यापेक्षा जास्त भाज्या कुक करून घ्यायच्या नाहीत, त्याच्यामध्ये थोडासा क्रंचीपणा असायला हवा. आता याच्यामध्ये आपण काही सॉसेस घालणार आहोत, ते म्हणजे टॅमॅटो केचप घातलेला आहे दोन चमचे, त्याचबरोबर रेड चिली सॉस घातलेला आहे दोन चमचे आणि सोया सॉस घालणार आहोत दोन चमचे. इथं जे सॉस केले का नाही टॅमॅटो सॉस, ते मी घरीच बनवलेलं आहे, याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. आता नाही सर्व आपल्याला छान असं मिसळून घ्यायचं आहे. गॅस फास्टच ठेवायचा, नाहीतर ह्या भाज्या ना नरम होतील. तुम्हाला प्रत्येक वेळेस मी सांगते बरं का, आपल्या भाज्या जर जास्त गळल्या ना तर सोया चिली खाण्यात काही टेस्ट नाही, कारण सर्वांना आमच्या घरात तर ह्या भाज्याच आवडतात बरं का.
कारण
आता आपल्याला थोडंसं ग्रेव्हीसाठी पाणी घालायचं आहे ह्याच्यामध्ये, तर अर्धा कप इतकं पाणी वापरलेलं आहे. आता तुम्ही हवं तर दोन चमचे कॉर्नफ्लॉवरची स्लरी करून तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता, पण इथं तर मी घालणार नाही, कारण आपण जे सॉसेस वापरले ना त्याच्यामुळे थोडंसं ह्याला घट्टपणा येतो, त्यामुळे ना कॉर्नफ्लॉवरची स्लरी घालण्याची गरज नाही. आता बघा ह्याला छान अशी उकळी होऊ द्यायची आहेत आणि उकळी तर आले आणि ह्याची जी ग्रेव्ही आहे बघा तुम्हाला दाटसर अशी दिसतच असेल, पण तुम्हाला जर जास्त ग्रेव्ही हवी असेल पातळ तर मात्र तुम्ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी वापरू शकता.
आता ह्याला छान अशी उकळी आली की आपण जे सोयाबीन फ्राय करून ठेवले होते ते घालून घेणार आहोत. वरून थोडीशी मिरीपूड आणि थोडंसं मीठ घालायचं, कारण आपण भाज्या नरम करताना सुद्धा मीठ घातलं होतं, सोयाबीनला सुद्धा मीठ वापरलं होतं फ्राय करताना. तर जर आपण पाणी वापरलं का नाही त्याच्यामुळे चवीनुसार पाव चमच इतकं मीठ घालून घेतलं. वरून कांद्याची पात घातली आणि छान असं आता आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे. आता ना एक ते दीड मिनटं आपल्याला असंच सतत हलवत राहायचं आहे, कारण जे सोयाबीन आहे ते सॉस असे छान प्रकारे शोषून घेतील, जेणेकरून ते खायला आणखीन टेस्टी लागतील. आजची ही रेसिपी करत असताना किचनमध्ये नुसती चिल्लर पार्टीची चिलबिल चालू आहे बरं का, कारण सगळ्यांना ही फार अशी रेसिपी आवडते. तुम्ही ना मी सांगते म्हणून नक्की ट्राय करून बघा. अगदी तुम्ही एकदा केलात ना खरंच मुलं पुन्हा कर म्हणल्याशिवाय राहणार नाहीत बरं का. बघा छान असं फ्राय करून झालं की आता आपण इथं गॅस बंद करून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. मुलांना बघा संध्याकाळच्या चटरपटर भुकेसाठी ना काहीतरी खायला हवं असतं. मग असले सोया चिली, पनीर चिली मुलांना फार आवडते. मग बाहेरचे अनहेल्दी पदार्थ खायला देण्याच्या ऐवजी ना तुम्ही घरच्या घरी असे बनवून देऊ शकता, जे की आपण स्वच्छतेची काळजी घेऊन बनवतोच, शिवाय अगदी स्वस्तात घरी तयार होतात बाहेरचं महागडं खाण्याच्या ऐवजी. आणि बाहेरच्या चवीपेक्षा भारी म्हणायला हरकत नाही. खरंच मी सांगते म्हणून नक्की तुम्ही थोड्या प्रमाणामध्ये करून बघा. असं बघायला गेलं ना तर मुलं सोयाबीनची भाजी ना खायला नको म्हणतात, पण सोयाबीनमध्ये ना प्रथिने असतात जास्त प्रमाणामध्ये, जे की मुलांच्या वाढीसाठी ना खूप असे आवश्यक आहे. तुम्ही अशी सोया चिली जर बनवून दिलात ना तर मुलं अगदी आवडीने खातील. आता इथं डिशमध्ये घेतलेले सोया चिली बघू शकता. वाव, तुम्हाला बघूनच समजत असेल, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. बघा किती सोपी हो, अगदी दहा मिनिटामध्ये बनवून तयार होते. ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही. मी सांगते ना म्हणून नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला व्हिडिओ वाट नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.